नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट संवादामध्ये. पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये पाण्याचं वृक्ष चालू आहे, पाणी टंचाई आपण बोलू शकतो पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये सुरू आहे. म्हणजे साधारणपणे जानेवारी संपला, फेब्रुवारी सुरू झाला की पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे मूळ मूळ पनवेल नगर परिषदेचे क्षेत्र आणि विस्तारित जे सिडकोचं क्षेत्र आहे जे आता त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेलं आहे पनवेल महानगरपालिका जेव्हा दोन हजार सतरा साली बनली त्यावेळेस, असं पूर्ण पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये पाणी टंचाई सुरू होते. आणि हेच पाणी टंचाई दूर करण्यासाठी स्थानिक आमदार जे आहे प्रशांतजी ठाकूर भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्या माध्यमातून काय प्रयत्न करण्यात आले आणि पाताळगंगेचं पाणी मिळवण्यात आलं. मात्र याच मुद्द्यावरती ज्येष्ठ पत्रकार आणि निर्भीड लेखचे संपादक आणि पनवेल संघर्ष समितीचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष कांतीलालजी कडू यांनी आक्षेप घेतलेला आहे. नक्की त्यांचा आक्षेप काय आहे ते आपण जाणून घेऊयात. कडू साहेब, मी तुमची एक पोस्ट बघितली की दहा एम एल डी पाण्यासाठी आमदारांनी क्रेडिट घेण्यासाठी प आमदार पळापळ करत आहेत, अशा प्रकारची काहीतरी ती पोस्ट होती.
नमस्कार.
एक्झॅक्टली तुमचं काय म्हणणं आहे? आता पाणी तर मिळालंय, आमदारांनी एवढा प्रयत्न केला आणि मग तुम्ही आक्षेप घेतात आहे, नक्की हे काय समजायचं?
कसं आहे की आमदारांनी प्रयत्न केले हा सगळ्यात मोठा विनोद आहे. आमदारांनी प्रयत्न कशासाठी केलेत, काय केलेत ते त्यांनी दाखवायला पाहिजे. मार्च दोन हजार तेवीस म्हणजे बरोबर गेल्या वर्षी बारा महिन्यापूर्वी महापालिका प्रशासनाचे आयुक्त गणेशजी देशमुख आणि त्यांचे पाणीपुरवठा विभाग प्रमुख जे आहेत विलास चव्हाण ह्यांनी मिळून एक प्रस्ताव केला आणि आयुक्तांच्या सहीनं तो प्रस्ताव जलसंपदा खात्याला गेलाय राज्य शासनाच्या.
राज्य शासनाच्या.
कारण पाण्याचे मूल मालक, राज्यातील पाण्याचे मूल मालक जलसंपदा विभाग आहे आणि पनवेल शहराला पाणी टंचाई भासत आहे, तर त्याच्यामुळे ते एम I D सीकडनं घ्यायचं, महाराष्ट्र ज ज जीवन प्राधिकरणाकडनं घ्यायचं, मग जलसंपदाकडनं, मग आता हे पाताळगंगाकडनं आम्हाला मिळावा किंवा कालभोर प्रकल्पातून मिळावा, यासाठी आयुक्तांनी दोन वर्षे चांगले प्रयत्न केले. त्यावेळी आमदार झोपले होते. आमदारांना माहीत नाही पाणी कुठून आणायचं, आमदारांना भूखंड कुठून लाटायचे, ठेकेदारांना कसं लोटायचं, नोकर भरतीत गैरव्यवहार कसं करायचं, याच्यावर त्यांची पीएच डी असावी. आता हे ज्यावेळी आम्ही छापलं पनवेलच्या पाणी प्रश्नावर एक पाच दिवस आमच्या दैनिक निर्भीड लेखून आम्ही मालिका चालू केली होती आणि त्याच्यामध्ये आयुक्तांच्या पाणी केलेल्या प्रयत्नांचा उल्लेख केला होता आणि शहरी भाग आणि ग्रामीण भागाला कशी पाणी टंचाई भासते आणि आलेले उद्योग जे आहेत, जे गृहसंकल्प प्रक गृह प्रकल्प आहेत, बांधकाम इमारती वगैरे, तर ह्यांना पाणी पुरवठा लागतो, नागरिकांना पिण्याला पाणी लागतो, कपडे धुणे असतील, इतर व्यव जे व्यवहार असतील त्याला पाणी लागते, त्याच्यावर आम्ही प्रकाश झोत टाकला होता. हे ज्यावेळी निदर्शनास आलं की आता कालभोरच्या प्रकल्पाला जलसंपदा खाता मंजुरी देणार आहे, तेव्हा आमदारांना जाग आली की अरे प्रशासनाने एवढी केली, पाच वर्षे महापालिका आपल्या ताब्यात असताना काय करता आलं नाही, आता प्रशासनानं जर हे पाणी आणलं तर आपली ना रेडी नाचक्की झालेली आहे हे त्यांनाही कळते, लोक छितू करतायत, पण आता नाचक्की होईल. मग त्यांनी महापालिका आयुक्तांच्या मार्फत यांच्या उपमुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून एक बैठक घेतली पनवेलच्या पाणी संदर्भात, अशी अशी लोकांची टंचाई आली आणि ते होणार आहे. आता ह्या ह्या सगळे हे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेणं ही चांगली गोष्ट आहे. मग आता काल दहा एम एल डी पाणी दिलंय, दहा एम एल डी किरकोळ आहे. तुम्हाला सांगतो, प्रशांत ठाकूर हे आमदार आहेत, मी काहीच नसताना मी आतापर्यंत पंधरा ते वीस एम एल डी पाणी आणले. सिडकोकडनं कामोठ्याला पाणी आणलंय, वीरादा होत्या, साडेतीन एम एल डी त्यावेळी पाणी आणलं होतं. तुम्हाला मी सांगतो, और अंबरनाथला एम I D सीचं ऑफिस आहे, अंबरनाथला जाऊन मी साडेसहा एम एल डी पाणी आणलं होतं. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडनं मी साडेचार एम एल डी पाणी आणलं होतं. त्याच्यानंतर आणखी एका संस्थेकडनं मी पाणी आणलं. म्हणजे मी आमदार नसताना, राजकीय पक्षाचा पदाधिकारी नसताना एवढं पाणी आणलं. तेव्हा आमदार झोपले होते, तेव्हा आमदारांनी एक चोख काम केलं. आमदार आणि त्याचे बंधू त्यांचे परेश ठाकूर यांनी काय केलं की पनवेल महापालिकेत सगळी गुरंढोरं राहतात, माणसं फक्त कल्पतरूमध्ये राहतात, कारण ती मोठी सोसायटी आहे आणि त्या सोसायटीमध्ये यांचे फ्लॅट आहेत, परेश ठाकूर राहतात. तेव्हा त्यांच्या सोसायटीला डायरेक्ट कनेक्शन, असं सोसायटीला डायरेक्ट कनेक्शन देता येत नाही. पनवेलला तुम्ही जा, मोहल्ल्यामध्ये पाणी टंचाई आहे, किनारा सोसायटीत पाणी टंचाई आहे, आज मिडल क्लास सोसायटीमध्ये पाणी टंचाई आहे, पनवेल शहराचा एकही भाग लाईन आलीमध्ये पाणी टंचाई आहे, ठाणा नाक्यावर पाणी टंचाई आहे, नवीन पनवेलला पाणी टंचाई आहे, लोकांनी मोर्चे काढलेत. बरं, तिथल्या नगरसेवकांना एवढी अक्कल नाही भारतीय जनता पार्टीच्या की पाणी पुरवठा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण करतं आणि हे मोर्चे नेतात सिडको वसाहत कार्यालयात. म्हणजे यांचं किती अज्ञान. म्हणजे प्रशांत ठाकूर ढ आहेत हे त्यांचे वडील पण सांगतात. प्रशांत ठाकूर ढ आहेत, अभ्यासू नाहीत, अडाणी आहेत, पण त्यांचे नगरसेवक पण तेवढेच, म्हणजे नगरसेवक एवढे शिकलेले आहेत त्यांचे, कोणी बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, कोणी हॉटेल हॉटेल व्यवसायात आहेत, कोणी महापौर डॉक्टर आहेत. आणि ह्यांचा मोर्चा त्यांनी कुठे नेला? सिडको वसाहतीमध्ये.
पाणी पुरवठा कोण करतं? महापालिका पाणी कोणाकडनं घेते?
जीवन प्राधिकरण
जीवन प्राधिकरण. म्हणजे लोकांना मूर्ख बनवण्याची सगळ्यात मोठी मशीन म्हणजे प्रशांत ठाकूर आणि कंपनी. आता हे दहा एम एल डीचं पाणी नगरपालिकेचं यश आहे, निव्वळ नगरपालिकेचं यश आहे.
महानगरपालिकेचं
हे म्हणतात प्रशांत ठाकूरांच्या. आता बघा ना, तुम्हाला सांगतो ना की आता पोलीस पाटलांचं मानधनात वाढले, राज्य शासनाचं धोरण होतं, फडणवीसांनी पण सांगितलं होतं, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना पण होतं, आधीच्या यांचं पण होतं.
वाढ,
इतक्या वर्षानंतर आता त्या पोलीस पाटलांचं मानधन वाढलं, पंधराशे की काय वाढलं, साडेसहा हजारापर्यंत गेलं.
मानधन वाढलं.
कर्जतच्या लोकांनी म्हणजे थोरवेंचं गुणगान गायलं, थोरवेंना पुष्क पुष्पगुच्छ घेऊन गेले, आमदार थोरवे साहेबांच्या प्रयत्नातून हे झालं. प्रशांत ठाकूरांना कोणी पुष्पगुच्छ दिले नाही पोलीस पाटलांनी, पण प्रशांत पाटलांनी पाळलेल्या पत्रकारांकडनं बातम्या छापून आणल्या आमदारांच्या प्रयत्नातून. बरं, पत्रकार काही शहनिशा करत नाहीत. पनवेलच्या पत्रकारांना सगळ्यात मोठा रोग जडलेला आहे, शहनिशा करायची नाही. आली प्रेस नोट छापा, आली प्रेस नोट छापा. उद्या जर प्रशांत ठाकूरांनी प्रेस नोट काढली की एखाद्या पत्रकाराला सुलावर चढवलाय, तर या आंधळे पत्रकार तेवढीच बातमी छापतील. शहनिशा करायची नाही. या दहा एम एल डीची केली का शहनिशा? मला दाखवा. या दहा एम एल साठी प्रशांत ठाकूरांनी एक प्रस्ताव पाठवला होता मार्चच्या अगोदर किंवा मार्चच्या नंतर, तो त्यांनी पब्लिश करावा. भाई प्रशांत ठाकूर सगळ्याच बाबतीत, आम्ही त्या नवीन पनवेलच्या उड्डाण पुलाचं कॉन्क्रिटीकरण केलं, तिथं प्रशांत ठाकूर बसले आणि दुसऱ्या दिवशी टेंडर निघालं. म्हणजे आमच्या अरे टेंडर एका दिवसात निघतं का? तुम्ही प्रशांत ठाकूर हे टी आय पी एलचे सीईओ होते, managing director, sorry managing director होते. प्रशांत ठाकूरांना माहित नाही टेंडर एका दिवसात निघतो का, त्याची काही प्रक्रिया आहे, त्याचं कोटेशन काढावं लागतं, अंदाजपत्रक काढल्यानंतर त्याच्यात काय काय अंतर्भूत करावं लागतं, काय याच्यासाठी तीन महिन्याची प्रोसेस आहे. प्रशांत ठाकूर आज उपोषणाला बसले आणि संध्याकाळी पेपरला नोटीस आली.
मला सांगा कडू साहेब की
हे हे सगळं जे आहे ना, प्रशांत ठाकूरांना राज्य शासनानं आयत्या बिलावरचा नागोबा किंवा आयत्यावर कोयता हा पुरस्कार दिला पाहिजे. लोक कंटाळलीत, लोक बोलत नाहीत. मला खूप चांगल्या चांगल्या म्हणजे बुद्धिवंत लोकांचे फोन येत आहेत की साहेब आम्ही त्रस्त झालो, प्रचंड कंटाळलो प्रशांत ठाकूरांना, यांचं काहीतरी परिवर्तन करा.
तुम्हाला का सांगतात? म्हणजे थोडासा वेगळा प्रश्न आहे, तुम्हाला का सांगतात
मला सांगतात म्हणजे लोकांना आशेचा किरण एकमेव दिसतो ना कांतीलाल कडू. लोकांना माहिती आहे की कांतीलाल कडू मतदानाला पाच हजार वाटू शकत नाही, पण कांतीलाल कडू लात मारेल तिथं पाणी काढेल, आणि कांतीलाल कडू एकमेव व्यक्ती आहे की पनवेलच्या विकासाला दृष्टी देईल. यांनी काय केलंय, यांच्या जाहीरनाम्यामध्ये चोवीस तास पाणी,
मागच्या पाच वर्षाच्या ह्याच्यामध्ये?
तुम्हाला दिसलं का पाणी? मी त्यांचा जाहीरनामा तुम्हाला दोन मिनिटं दाखवू का? थांबा, तुमचा चांगला प्रश्न आहे.
आपण बोलता बोलता तेही दाखवू आपण. गेल्या दोन हजार एक चौदा एकोणीसचं त्यांनी आणखी काय काय म्हटलंय.
नाही, त्यांनी महानगरपालिका जेव्हा निवडणुका तेव्हा पण त्यांनी
प्रशांत ठाकूरांचा तो ब्रोशर काढला होता परवा आपण, ते दोन्ही. ऐका, जाहीरनामे हे काय फक्त उगाच लोकांना मूर्ख बनवायला काढायचे नाहीत. पनवेल महापालिका महाराष्ट्रातली एकमेव खड्डामुक्त महापालिका असेल. प्रशांत ठाकूरांच्या दाराजवळचा खड्डा भरायला तीन वर्ष गेली, म्हणजे गेटच्या समोरचा
आम्ही पण खूप वेळा अनेकदा ते बातम्या केल्या आहेत की खड्डायुक्त महानगरपालिका आहे पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये.
खड्डे अख्खे मेंदूलाच खड्डे पडलेत लोकांच्या. या यांची टीम आहे. पण प्रशांत ठाकूरांच्या बंगल्याच्या गेट समोर एक खड्डा होता, आणखी एक छोटा आहे, छोटा, तीन वर्ष तो खड्डा भरला नव्हता. हे प्रशांत ठाकूरांनी कामं काय केली बघा. कुठं बॅट बॅट धरतात, बॅडमिंटन स्पोर्ट्सला काय काय स्पोर्ट्स दाखवा मला पनवेलमध्ये.
पण ते अनेक महोत्सव आणि क्रीडा महोत्सव भरवतातच ना,
नाही, क्रीडा महोत्सव हा सांस्कृतिक भाग झाला, तो ते विवेक पाटलांनी सुरू केले, प्रशांत ठाकूरांनी नाही.
पण ते मदतही करतात. रामशेठ ठाकूरांच्या माध्यमातून मदत होत असते,
मदत कुठनं आणतात? हा पैसा चोरीचा आहे.
पण मदत करणे महत्वाचं ना.
मदत आम्हाला तेच तर सांगायचं आहे ना, लोकांना माहित नाही. त्यांची जी कंपनी आहे त्या कंप प्रत्येक कंपनीचा जी ज्या कंपनीचा प्रॉफिट तीन कोटीपेक्षा जास्त किंवा टर्नओव्हर तीन कोटी, तो नियम मला एक्झॅक्टली आता सांग, हा तर तो जो फंड असतो तो सामाजिक खर्चासाठी वापरला जातो.
दोन कोटीपेक्षा सी एस आर.
यांनी कोणाला मदत केली? यांनी यांच्या कंपनीच्याच नावानं काम केलंय. रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ, कोची कोशिश, यांनी कुठल्या कंपन्यांना दिलेत सांगा ना. आता हे बघा प्रशांत ठाकूरांचा दोन हजार एकोणीसचा हे बघा, याच्यात त्यांनी महानगरपालिकाच्या हद्दीतील एकोणतीस गावांच्या पाणी पुरवठ्याच्या अमृतपेय योजना वितरण टप्पा क्रमांक एकशे आठ कोटी मंजूर. कुठे गेले एकशे आठ कोटी? खारघरमध्ये एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये खर्च करून आधुनिक सांस्कृतिक भवन उभारण्याच्या कार्याला मंजुरी. हे बाकीच्यांनी केलं तर बघा, सिडको मार्फत पनवेल महापालिकेला शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक मैदाने, मार्केट दिसतात का तुम्हाला? झेडपीच्या शाळा अजून ट्रान्सफर झाल्या नाही. मागच्या विधान भवनामध्ये प्रश्न उपस्थित केला, पालकमंत्र्यांबरोबर बैठक घेतली. म्हणजे कुठंच काय तुम्ही हे जे आहे ना, प्रशांत ठाकूर कामं काय करतात तुम्हाला सांगतो. प्रशांत ठाकूर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दाराजवळ फेवर ब्लॉक बसवतात. फेवर ब्लॉक आमदार. आजचं तुम्हाला सांगतो लेटेस्ट, आज वीस मार्च आहे. नावड्यामध्ये त्यांनी एक जे गटार होतं, कॉन्क्रीटचं गटार, ते तोडून परेश ठाकूर, अरुण शेठ यांनी नारळ फोडला काही दिवसापूर्वी. आणि विकासाचा पर्व, विकास कामांना सुरुवात, बेंबीपासून बोंब मारतात. कॉन्क्रीटचं फोडून विटांचं बांधकाम सुरू केलंय.
इथं पण पार्किंगची सुविधा त्यांनी उपस्थित केली पर्यटकगृह.
ऐका, त्या बांधकामाच्या व्यतिरिक्त आज दुपारी दोनच्या दरम्यान आमदार बाळाराम पाटलांनी, माजी आमदार बाळाराम पाटलांनी पत्र दिले की हे बेकायदेशीर काम आहे आणि चुकीच्या मार्गाने निधी वापरतात. आजची लेटेस्ट न्यूज सांगतो तुम्हाला. माझ्याकडे एवढ्या बारीक गोष्टींचा त्यांच्याकडला म्हणजे माझी नजर आहे.
थोड्या पाण्यावर येऊ आपण. आता दहा एम एल डी पाणी आलं, तुम्ही म्हणता की पाण्याची थोडी नाही विवक्षता आहे नाही, पाण्याचा पाणी त्यांनी दहा एम एल डी आणलंय ना पाणी पण, म्हणजे तुमचं तुमचं म्हणणं आहे की नाही नाही हा म्हणजे पालिकेने आणलेलं आहे.
सांगतो ना तुम्हाला मी दहा हा कोणी आणलं? पालिक माझं नाही, माझं नाही, त्यांनी पत्र दाखवावं त्या बातमीसोबत का महापालिकेच्या प्रशासनाच्या आधी त्यांनी पत्र दिलंय म्हणून.
तुमचं असं म्हणणं आहे की महानगरपालिकेने सर्व पत्रव्यवहार केला, पाठपुरावा केला,
महानगरपालिकेचं यश आहे ते. आणि तिथं काही महापालिकेवर यांची सत्ता नव्हती, प्रशासनाची सत्ता होती.
प्रशासकीय.
कळलं का तुम्हाला? प्रशांत ठाकूरांनी काय केलं ते दाखवा ना मला तुम्ही. तुम्ही जे काय त्यांचे भक्त असतील पगारी, त्यांना पण माझं चॅलेंज आहे, माझ्याकडे खूप आहे, यंदा मी सगळं काढणार आहे त्यांचं. लोकांनी डिपॉझिट जप्त केलं पाहिजे प्रशांत ठाकूरांचं वैतागून. हे सगळं काढलं ना, हे फार भयानक आहे. लोकांच्या जीवालाशी खेळलेत ते. महापालिकेने प्रशासने चारशे कोटीच्या योजनेचं काय झालं? फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असताना खारघरच्या महापालिका निवडणुकीमध्ये घोषणा केली, त्याच्या महिनाभर आधी माझं पत्र आहे, मी आज दाखवतो की फडणवीसांना मी पत्र लिहिलंय, पनवेलच्या पाणी योजनेसाठी एकतर त्या धरणाची उंची वाढवायला पैसे द्या किंवा नवीन योजनेला चारशे कोटी रुपये द्या. तेव्हा फडणवीस साहेबांचे प्रश्न मुद्दा होता की चारशे कोटी मी बाजूला ठेवले. काय केलं? पनवेलकरांची तमाम Panvel to Kharghar, Panvel to Taloja, Panvel to Navin Panvel सगळ्या महापालिकेची फडणवीस साहेबांनी दिशाभूल केली आणि त्याला कारणीभूत प्रशांत ठाकूर. पनवेलला जी चारशे कोटीची अमृत योजना आणली ती मुळात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मालकीची आहे. त्याच्यातनं फक्त शंभर एम एल डी पाणी आपल्याला मिळणार आहे. शंभर एम एल डी पाण्यामध्ये काय भागणार आहे? आज तुमची शहरं वाढतायत, नागरी वस्ती वाढते, आज मोठमोठे प्रोजेक्ट आहेत आणि ठेकेदारांकडे म्हणजे काय ही चाललंय काय? त्या एम एल डी ते जर महापालिकेला योजना दिली असती, चारशे कोटी दिली असती, किंवा प्रशांत ठाकूर नगराध्यक्ष असताना त्यांना जे काम जमलं नाही, तटकरे पालकमंत्री होते सुनील तटकरे साहेब, त्यांनी त्यांना मशिनरी दिली होती. राज्य शासनानं प्रशांत ठाकूर नगराध्यक्ष असताना देहरंग धरणाचा गाल काढायला मशिनरी दिली होती, जलसंपदा खातं तटकरे साहेबांकडे होतं, त्याची रेती चोरण्याचं काम प्रशांत ठाकूरांनी केलं. जे एम म्हात्रे साहेबांनी त्या मशिनरीना इंधन दिलं, तटकरे साहेबांनी सांगितलं तुम्ही इंधन पुरवा, तुम्ही रेती न्या. शासनाचा नियम असा आहे की त्यातला जो गाळ आहे तो वीजभट्टीला वापरा, यांनी शेतामध्ये टाकायला नेलं. मी ते प्रकरण उचलून लावलं.
बंद केलं काम. प्रशांत ठाकूरांना देहरंग धरणाचा गाल काढता आला नाही. त्या देहरंगाच्या धरणाचा गाल काढावा, उंची वाढवावी, बारा फूट उंची वाढवायला पाहिजे आणि डागदुरुस्ती केली पाहिजे, किंवा त्याला दुसरा एक धरण तुम्ही समांतर धरण बांधलं पाहिजे. तुमच्या लक्षात नाही, एकोणीसशे बहात्तर साली शेतकरी कामगार पक्षाने विरोध केला. सिडकोनी मानघर तिथं जागा, मानघरला जागा शोधली होती की इथं धरण बांधायचं म्हणून एकोणीसशे बहात्तरला, म्हणजे माझ्या जन्माच्या वेळी
दुष्काळ पडला होता त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला होता, पण सिडको सत्तरला आली. सिडकोनी बहात्तरला पनवेलकरांसाठी आणि सिडकोसाठी मानघरची जागा फिक्स केली होती, फायनल केली होती. पण तेव्हा शेतकरी कामगार पक्ष फार्मात होता, शेतकरी कामगार पक्षाने विरोध केला, ते धरण झालं नाही. आज पाण्याचे जे दुर्भिक्ष्य आहे हे फक्त श्रेय घेत आहेत. काढा तुम्ही माझ्या सिडकोकडं बैठक आहेत सगळ्या, जसं मी सांगतो की या कंपन्यांकडनं, कंपन्या म्हणजे महामंडळांकडनं पाणी आणले. प्रशांत ठाकूरांनी दहा एम एल डी पाणी आणल्याचं श्रेय घेऊ नये, कारण ते श्रेय प्रशासनाचं आहे. आत्ता काही झालं ना पनवेलला, मला सांगा मग I T आयचं ना इमारतीचं नारळ फोडलं का नाही हो इमारत होत? प्रशांत ठाकूरांना श्रेय घ्यायचं ना, घ्या ना ते I T आयची इमारत बांधा, श्रेय घ्या. पनवेल एस टी डेपोचं नारळ फोडलंय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असताना दोन हजार सतरा अठरा मध्ये, एकतरी वीट रचली का हो? त्याचं श्रेय घ्या ना पूर्ण करून. हे उड्डाण पूल अधुरे आहे, ते पूर्ण करा, त्याचं श्रेय घ्या. काय काम केलंय? ती इमारत तहसीलदारची, साडे बारा बारा तेरा तेरा वर्ष प्रकल्प तुम्हाला पूर्ण करता येत नाही आणि तुम्ही श्रेय कुठल्या तोंडाने घेता हो? म्हणजे एवढा निर्लज्ज आमदार पनवेलला लाभणं. पनवेलने चांगले चांगले चेहरे बघितले, काही आंब्याच्या पेटीतले नासके आंबे पण निघाले आणि नासके आंब्यांचं काय होतं शेवट ते सुद्धा पनवेलकरांनी बघितलं. याच्या पुढेही पनवेलकर बघणार आहेत, नियती सोडत नाही. आज पनवेलकरांच्या अक्षरशः नरडा दाबला जातोय. टँकर पाण्याची टँकर चोरी होते, कोणाचंच लक्ष नाही. प्रशांत ठाकूरांनी मला तलोजातले टँकर बंद करून दाखवावे आमदार म्हणून, करंजाड्याचे टँकर बंद करून दाखवावेत पाणी चोरीचे, कारण ते शासनाचं पाणी आहे. करत नाही ना. आणि उगाच दहा मिळले आपण दिलं म्हणून ते नाक मिरवा मिरवायचा, टेंबा मिरवायचा, मला वाटतंय. पण आता ते त्यांच्या अंगवळणी पडले, कारण त्यांना स्वतःला काय होत नाही, त्यामुळे दुसऱ्याची पोरं खेळवण्यात त्यांना खूप आनंद आहे. त्यांनी दुसऱ्याचेच पालणे हलवत बसावे. प्रशांत ठाकूरांना खूप काम आहे आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला की त्यांची रवानगी परत टी आय पी एल कंपनीच्या एम डी पदी होणार आहे. मग त्यांना भरपूर काम मिळेल, तेव्हा त्यांनी हे सगळे उपद्व्याप करायला हरकत नाही. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. आणि पनवेलची जनता आता दहा एम एल डी पाणी त्यांनी आणलं की आयुक्तांनी आणलं, म्हणजे दुसऱ्याने केलेल्या मेहनतीचा मलिंदा खायला हे तयार आहेत.
हे केवढं हास्यास्पद आहे.
धन्यवाद साहेब. तर अशा प्रकारे कांतीलालजी कडू यांनी थेट थेट आरोप लावलेला आहे, किंबहुना आरोप लावताना त्यांनी मुद्देसूद मान मांडणी केलेली आहे आणि स्पष्टोक्तपणे सांगितलेलं आहे पुराव्यानिशी की जे काही दहा एम एल डी पाताळगंगेमधून पनवेलकरांना पाणी मिळालं पनवेल महानगरपालिकेला, ते सर्वस्वी श्रेय हे पनवेल महानगरपालिकेच्या व्यवस्थापनाचं, प्रशासनाचं होतं. संपूर्ण पाठपुरावा जो आहे पनवेल महानगरपालिकेच्या व्यवस्थापनाने केला आहे. स्थानिक आमदार भारतीय जनता पार्टीचे प्रशांतजी ठाकूर हे मात्र आणि मात्र फक्त श्रेय घेण्यासाठी पुढे आले आहे ऐन वेळेस. त्याच्यामुळे अशा प्रकारचं श्रेय पालिकाच्या पालिका व्यवस्थापनाने केलेल्या कामाचं हे घेणं हे अयोग्य आहे, हे लोकशाहीला घातक आहे, असं त्यांचा थेटपणे आरोपाने स्पष्टपणे त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे. धन्यवाद.